आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे फक्त सरकारची चाललेली आहे आपण लोकांसाठी तुम्ही काय देत आहे ते कशा आपला जीवन जगात आहे त्यांच्यासाठी ते, ते सहा हजार रुपये मानधन देण्याची जी मागणी आहे माझी तर अशी मागणी आहे की सहा हजार रुपये मध्ये काही होत नाही कमीत कमी दहा हजार रुपये पण आता मच्छु कडू साहेबांनी हे मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा हजार रुपये तर करा आपण कोठ्यावधी रुपये जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही आता संपलेलं आहे विधानसभेचं अधिवेशन त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला आता बच्चूगडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे आम्ही सुरुवातीपासून आमचा समर्थन त्यांना दिलेलं होतं आमच्या शहरामध्ये घेत आहे त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर दौकर। त्याचा तोडगा काढा जे मागणी आहे पूर्ण करा नाही तर अरबिंद कडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांचा त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीत सहकार्य देऊ तर संजय गायकवाड संपलेला आहे संपलेला विषय बाय माझ्यासाठी विषय संपलेला आहे माझ्यासाठी विषय संपलेला आहे धन्यवाद ओके